खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खेडमध्ये चिखलात पडलेल्या वृद्धास मदतीचा हात. खेडमधील झमझम पार्क येथील इमारतीमधील राहणारे बबन खेडकर हे वृद्ध व्यक्ती अचानक बेपत्ता होऊन शहरातील खेडजाई देवाचा होम ज्या ठिकाणी लागतो त्या ठिकाणी चिखलामध्ये शनिवारपासून पडून होती. याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्या वृद्ध व्यक्तीस मदतीचा हात देत चिखलातून बाहेर काढून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय.
बेपत्ता खेडेकर हे चिखलात पडून असल्याचं निदर्शनास आल्यानंतर मनसेचे राज्य सरचिटणीस व माजी नगरसेवक ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांचे कार्यकर्ते व सोनार आळी मित्र मंडळाचे सदस्य शेखर गुहागरकर आणि मिनल गुहागरकर यांनी फोन करून खेडेकर यांना याबाबतची कल्पना दिली. त्यानंतर भूषण आरेकर यांना फोन केला. त्यांनी ताबडतोब चिखलात उतरून त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर सदर व्यक्ती बेपत्ता झालेले बबन खेडेकर आहेत हे समजलं. ताबडतोब शेखर गुहागरकर, भूषण आरेकर, भूषण कारेकर यांनी त्यांना स्वच्छ करून नातेवाईकांना कळवलं. खेड शहरातील तरुण कार्यकर्ते ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.